नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मार्गाची एक साधारण झलक दाखवणारा एक मार्ग मी तुम्हाला आज दाखवतोय. ही झरकल नदी आणि ज्या काठावरून आपण अतिशय कठीण असा रस्ता पार करत चाललेलो. आपण बघू शकता इथं शेवाळ आहे आणि ही अशी वाट आहे. तोल गेला की कपाळमोक्ष निश्चित असा हा मार्ग आहे. आपण बघू शकता काटाकाटाने रस्ता आहे. आपण चाललो आहे निंबाळपाड्याला झरकल नदीतून. मासे पकडण्याची कामं चालली तिथं मुलांची. ही आहे झरकल नदी, नर्मदा मैयाला येऊन मिळणारी एक महत्त्वाची उपनदी शूलपाणीच्या झाडीमध्ये. नर्मदे हर. काठावरचा मार्ग हा असा असतो बघा. एक पाऊल ठेवायला जागा मिळते, पण अगदी आनंदाने पाऊल ठेवतात, काय काळजीचं कारण नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.